नमस्कार, मी संतोष राणे. कोकणचं वैभव असलेल्या सागर डिजिटलच्या बातमीपत्रात आपलं सर्वांचं स्वागत. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. रत्नागिरी सिंधुदुर्गचा पेच सुटणार, किरण सामंत कमळ चिन्हावर लढण्याची शक्यता. नारायण राणेंवर टीका करताना विनायक राऊतांची जीभ घसरली. इंडिया आघाडीचे अनंत गीते यांचा उमेदवारी अर्ज दाखल. नामसाधर्म्य असलेल्या उमेदवारांचा खोडा. रायगडात मतदारांमध्ये संभ्रम निर्माण करण्याची परंपरा कायम. आणि ठाण्यातील ब्रिटिशकालीन तोफा वाऱ्यावर, शासनाचं आश्वासन विरलं हवेत. आता पाहूया सविस्तर बातम्या. रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघात वेगवान घडामोडी घडत आहेत. पालकमंत्री उदय सामंत यांचे बंधू किरण तथा भैया सामंत हे लोकसभा निवडणूक लढण्यासाठी इच्छुक आहेत. किरण सामंत यांनी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतल्याने तर्कवितर्क लढवले जात आहेत. किरण सामंत हे कमळ या चिन्हावर निवडणूक लढविण्याची शक्यता वर्तवली जात आहे. रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघात सामंत की राणे याचा तिढा अद्यापही सुटण्याची चिन्ह दिसत नसून दोन्ही गटांकडून दावेदारी करण्यात येत आहे. अशातच किरण सामंत यांनी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतल्यामुळे सामंत हे कमळ चिन्हावर लढण्याची शक्यता वर्तवली जात आहे. रत्नागिरी सिंधुदुर्गमध्ये प्रचार तोफा धडाडू लागल्या असून आरोप प्रत्यारोपाच्या फैरी झडत आहेत. अशातच येथील उबाठा गटाचे उमेदवार विनायक राऊत यांनी भाजप नेते नारायण राणे यांच्यावर खालच्या पातळीवर टीका केली. नारायण राणे यांच्यावर आरोप करताना विनायक राऊत म्हणाले, आम्हाला सांगणाऱ्यांनी आधी स्वतःचं घर सांभाळावं, मगच पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्यावर टीका करावी. स्वतःचं बूड सांभाळताना त्यांना मुश्किल झालं असल्याची खरमरीत टीकाही विनायक राऊत यांनी केली आहे. कणकवली फोंडाघाट येथील कार्यकर्ता संवाद मेळाव्यात नारायण राणे यांनी उद्धव ठाकरे, संजय राऊत यांच्यावर केलेल्या टीकेला विनायक राऊत यांनी उत्तर दिलं.
जाऊ देणार नाही असा इशारा राणेंनी दिलेला आहे. कसं पाहता याकडे?
असे कोणाची माय आलेली आहे, कोण हे सांगणार आहे, काय त्यांची मी लायकी म्हणत नाही, पण आधी स्वतःचं घर सांभाळा आणि मग मोदी शिवसेना पक्ष उद्धवजी ठाकरे यांना धमकी द्या. स्वतःचं बूड सांभाळताना मुश्किल झालेलं आहे.
प्रचारात
रायगड लोकसभा मतदारसंघासाठी इंडिया आघाडीकडून उबाठा पक्षाचे अनंत गीते यांनी आपला उमेदवारी अर्ज जिल्हा निवडणूक अधिकारी किशन जावळे यांच्याकडे सादर केला. यावेळी शेतकरी कामगार पक्षाचे सरचिटणीस आमदार जयंत पाटील, आमदार भास्कर जाधव, अनिल तटकरे आदी उपस्थित होते. रायगड लोकसभा मतदारसंघात इंडिया आघाडीचे अनंत गीते यांच्या विरोधात महायुतीचे सुनील तटकरे यांच्यात थेट लढत होत आहे. यंदाची ही लढत अत्यंत चुरशीची होणार असून दोन्ही नेत्यांनी जोरदार प्रचार सुरू केला आहे. यात अनंत गीते यांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल करून आघाडी घेतली आहे. लोकसभा निवडणुकीत मतदाराला हा विश्वास द्या की आम्ही सर्व एकच आहोत. पंतप्रधान नरेंद्र मोदींना पुन्हा पंतप्रधान बनवण्यासाठी आम्ही सर्वजण एक झालो आहोत. एकदा हा विश्वास त्यांना द्या, मग पहा किती सोपं होतं ते, अशी साद मंत्री रवींद्र चव्हाण यांनी कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांना घातली. कार्यकर्त्यांनी आपापसातील हेवेदावे बाजूला ठेवले पाहिजेत. लक्षात ठेवा, कोणी कितीही वल्गना केल्या तरी येथून लोकसभेला होणाऱ्या मतदानापैकी सत्तर टक्के मतदान हे महायुतीलाच होईल, अशी ग्वाही देत उमेदवार कोणत्याही पक्षाचा असो, आपण सर्वांनी महायुतीच्या उमेदवाराला अधिक मताधिक्याने विजयी करूया, असं आवाहन सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांनी केलं. चिपळूणातील महायुतीच्या मेळाव्यात ते बोलत होते. आमदार शेखर निकम, माजी आमदार मधुकर चव्हाण, डॉक्टर विनय नातू, जिल्हाध्यक्ष केदार साठे, राजेश सावंत आदी यावेळी उपस्थित होते.
ठिकाणच्या असणाऱ्या मतदाराला हा विश्वास देणं की आम्ही सर्व एकच आहोत. आम्ही सर्वजण आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदींना पुन्हा पंतप्रधान बनवण्यासाठीच आम्ही सर्वजण एकत्र झालो आहोत.
रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघातील महायुतीच्या उमेदवाराचा तिढा अद्यापही कायम आहे. त्यातच शिवसेनेचे इच्छुक उमेदवार तथा उद्योगमंत्री उदय सामंत यांचे मोठे बंधू किरण सामंत यांनाच तिकीट मिळेल असा दावा करण्यात येत आहे. जिल्हाप्रमुख राहुल पंडित यांनी त्यांच्यासाठी चार उमेदवारी अर्ज जिल्हाधिकारी कार्यालयातून घेतले आहेत. महायुतीची उमेदवारी किरण सामंत यांनाच मिळेल असा दावाही राहुल पंडित यांनी केला आहे.
नाही, कोणत्याही प्रकारचे नाही. आम्ही भैयांनी सुद्धा सांगितलेलं आहे, आमदार उदय सामंत साहेबांनी सुद्धा सांगितलं आहे, महायुतीचा उमेदवार जो डिक्लेअर करतील त्याचंच आम्हाला मनापासून काम करायचं आहे आणि आमची ती तयारी आहे.
सागर डिजिटलवर बातमीपत्र सुरूच राहील, मात्र अल्पशा विश्रांतीनंतर.
थांबा थांबा थांबा, निघालात कुठे? लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे आणि निघालात कुठे? मतदानाच्या दिवशी सुट्टी असल्यामुळे पर्यटन न करता मतदानाचा हक्क बजवा. ही संधी पाच वर्षातून एकदाच मिळते, तिचे सोने करा आणि योग्य उमेदवाराला निवडा.
Sagar डिजिटलच्या बातमीपत्रात आपलं पुन्हा स्वागत. राजापूरच्या पवित्र गंगामाईचं आगमन झालं असून येथे पवित्र स्नानाची पर्वणी सुरू झाली आहे. या ठिकाणी भाविकांची रीघ लागली असून येथे येणारे पर्यटक सहकुटुंब गंगाक्षेत्री भेट देऊन गंगा स्नानाची पर्वणी साधत आहेत. राजापूरच्या पवित्र गंगामाईचं आगमन होताच येथे पर्यटकांची गर्दी होत असते. येथे येणारे भाविक स्नानाची पर्वणी साधतात. अशातच महाराष्ट्राची हास्यजत्रा फेम अभिनेता प्रसाद खांडेकर याने सहकुटुंब गंगाक्षेत्री भेट देऊन गंगा स्नानाची पर्वणी साधली. ऐन लोकसभा निवडणुकीच्या रणधुमाळीत काँग्रेसचे निष्ठावंत कार्यकर्ते आणि राजापूर तालुका कुणबी सहकारी पतपेढीचे अध्यक्ष प्रकाश मांडवकर यांनी सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांच्या उपस्थितीत भाजपमध्ये प्रवेश केला. राजापुरात झालेल्या मेळाव्यात मांडवकर यांनी भाजपचा झेंडा हाती घेतला.
दिली आहे, परंतु एकदा नरेंद्र मोदींच्या नेतृत्वामध्ये ही संधी द्या. या भागामध्ये असणाऱ्या मतदानाच्या सत्तर टक्के मतदान हे एनडीए ला झालं पाहिजे.
ठाण्यात ब्रिटिशकालीन तोफा आजही वाऱ्यावर आहेत. ठाणे पूर्व चेंदणी कोळीवाडा बंदरावर अठराव्या शतकातील जमिनीत गाडलेल्या तोफा इतिहासप्रेमींनी का शोधून काढल्या. या सिमेंट कॉन्क्रीटच्या चौथऱ्यावर बसवल्या होत्या. मात्र गेल्या पाच वर्षापासून तोफांकडे दुर्लक्ष झालं आहे. चौथऱ्याचा दगड ढासळत असून ठाणे महापालिकेच्या सुमार कामामुळे तोफांच्या सौंदर्याकडे दुर्लक्ष होत आहे. ठाणे पूर्व भागातील चेंदणी कोळीवाडा बंदरावर या तोफा बघायला मिळतात. गेली सव्वा दोनशे वर्ष या तोफा उलट्या जमिनीत गाडल्या होत्या. या तोफांना संजीवनी मिळावी म्हणून दुर्गवीर प्रतिष्ठान आणि चेंदणी कोळीवाडा जमात ट्रस्टने पुढाकार घेतला. पुरातन विभागाच्या परवानगीने दोन हजार एकोणीसमध्ये तोफा जमिनीबाहेर काढून ठाणे महापालिकेने बांधलेल्या चौथऱ्यावर ठेवण्यात आल्या. पण तोफांच्या सुशोभीकरणाकडे दुर्लक्ष झालं आहे. दगडी चौथऱ्यावर एकूण अकरा तोफा असून उघड्यावर पडलेल्या त्या दिसत आहेत. त्यामुळे दुर्गप्रेमींमध्ये संतप्त प्रतिक्रिया व्यक्त होत आहेत.
कोकण रेल्वे मार्गावर काम करणाऱ्या कामगारांना भरधाव रेल्वेने धडक दिल्याची घटना घडली आहे. रत्नागिरी जिल्ह्यात खेडनजीक अलसुरे बोगद्यात हा अपघात झाला आहे. बोगद्यात काम करणाऱ्या पाच कामगारांना भरधाव रेल्वेने धडक दिली. या सुपरफास्ट रेल्वेच्या धडकेत पाचपैकी एक कामगार ठार झाला असून दोन कामगारांची प्रकृती गंभीर असल्याची माहिती मिळाली आहे. या अपघातात दोघे गंभीर जखमी झाले आहेत. जखमींमध्ये एका महिलेचाही समावेश आहे. अपघातात जखमी झालेल्या सर्वांना कळंबणी उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. अलसुरे बोगद्यात केबलचे काम सुरू असताना ही दुर्घटना घडली आहे.
या होत्या सागर डिजिटलच्या आजच्या बातम्या. या बातम्यांसंदर्भात आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचं आम्ही नक्कीच स्वागत करू. पुन्हा भेटू उद्या याच वेळी याच ठिकाणी. तोपर्यंत नमस्कार.
सागर डिजिटलच्या यूट्यूब चॅनेलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि अशाच ताज्या घडामोडी नियमित पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.